नमस्कार मित्रांनो, Original वाला फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये आपण कोंबड्यांची कशी सोय केली पाहिजे आणि काय नियोजन केले पाहिजे आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्यांना सावलीची सोय करावी लागेल. तर चला बघूया आपण कसं नियोजन केलेलं आहे ते. आपण सावलीसाठी आपल्याकडे एक झाड होतं मोठं, त्याचाच उपयोग केलेला आहे. शेड वगैरे काही टाकलेलं नाही आहे. आपल्याला कोंबड्यांना सावलीची सोय करायची आहे मित्रांनो. सावलीची सोय करताना एक लक्षात ठेवा, तुम्ही जर शेड केलं, शेडपेक्षा जर झाडे लावले तर ते अतिउत्तम राहील. कारण की शेड जर शेडसुद्धा वातावरणामुळे गरम होणार आहे. ते जर गरम झालं तर कोंबड्यांनाही ती गरमी काय कधी सहन होत नाही, त्याच्यामुळे कोंबड्यांची मॉर्टॅलिटी होते. जर तुम्ही झाडे लावले, तुम्ही हे बघू शकता आपल्याकडे एक मोठं झाड आहे, त्या झाडाची सावलीखाली सर्व आपलं कोंबडी पालन चालू आहे उन्हाळ्यामध्ये. आणि हे असं आहे, तुम्ही बघू शकता ही सावली कशी पडते, आपल्याला शेडचीही गरज नाही आहे. आणि आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या फ्री रेंजमध्ये इथे फिरत असतात. कडक उन्हाळा जरी असला तरी या झाडाच्या सावलीखाली त्या फिरत असतात. आपल्याकडे मॉर्टॅलिटीचा आजपर्यंत काही प्रॉब्लेम झालेला नाही. एकही पक्षी आपला उन्हाळ्यामुळे किंवा गरमीमुळे दगावलेला नाही, कारण आपण पहिलेच सोय करून ठेवलेली होती. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही एकदम साध्या पद्धतीने नियोजन करू शकता. असं नाही की आपल्याकडे मोठं शेडच पाहिजे आणि त्याला फॉगरच लावले पाहिजे. एवढा खर्च करण्यापेक्षा सिंपल आहे मित्रांनो, तुम्ही फक्त झाडे लावा. उन्हाळ्यामध्ये त्या कोंबड्या एकदम फ्री रेंजमध्ये सरतील. छोटे झाडे लावा, जास्त मोठे झाडं लावण्याची काही गरज नाही. आणि हे सावलीचं नियोजन करताना तुम्हाला त्यांना खाद्याचंसुद्धा नियोजन करायचं आहे. तुम्हाला फक्त त्यांना उन्हाळ्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हेच द्यायचं नाही, त्याच्यावर तुम्हाला फ्रूट वेस्टेज द्यायचं आहे. फ्रूट वेस्टेज म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये जे तापमान असतं ते कमी करण्यासाठी आपल्याला त्यांना संत्री, काकडी, कलिंगड म्हणजे फ्रूट वेस्टेज हे तुम्हाला द्यावं लागेल. फ्रूट वेस्टेज जर दिलं तर त्यांच्या अंगातलं जे तापमान आहे ते कमी राहील, मेंटेन राहील. परत व्हेजिटेबल जे वेस्ट आहे, जे घरामध्ये आपण काही कापतो भाजीपाला, तोसुद्धा तुम्ही त्यांना टाकू शकता. हिरवा चारा तुम्ही त्यांना टाकू शकता. हिरवा चारा म्हणजे गवत असतं, रानगवत. आपण आता त्यांना रानगवत टाकलेलं आहे. आपल्या कोंबड्या कशा खातात ते तुम्ही बघू शकता. हे रानगवतसुद्धा तुम्ही त्यांना टाकू शकता. आपण अशा पद्धतीने नियोजन केल्यास आपली एकही कोंबडी मरणार नाही आणि आपल्याला नुकसान सहन करावं लागणार नाही. उन्हाळ्यामध्ये एकदम साध्या पद्धतीने कसं नियोजन करायचं मित्रांनो, हे तुम्हाला मी आज सांगितलेलं आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.